मला जर का विचारशील की उद्याची हेडलाईन काय असली पाहिजे वर्तमानपत्रांची, तर मी असं म्हणेन, भारताला कोणी गृहीत धरू नये. कोणता एक पक्ष असेल, कोणता एक नेता असेल, त्यानं भारतीय जनतेला, जे भारतीय आहेत, we the people, त्यांना गृहीत धरू नये. लोक ही स्मार्ट आहे, पब्लिक आहे, सब जानती आहे. तशा पद्धतीनं हा निकाल आला. लक्षात घ्या, देशभरामध्ये दोन हजार चौदाला भाजपला दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. बहुमताचा जो जादुई आकडा आहे दोनशे बहात्तर, त्यापेक्षा दहा जागा जास्त, सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून तेव्हाही भाजपा आली होती. भाजपचं एक हाती सरकार दोन हजार चौदामध्ये आलं आणि एन डी एचे पार्टनरसुद्धा सोबत आले. दोन हजार एकोणीसला भाजपचा जो वोट शेअर आहे, जो दोन हजार चौदाला एकतीस टक्के झाला, तो वाढून अडतीस टक्के झाला. दोन हजार एकोणीसला सात टक्क्यांचा वोट शेअर हा वाढला होता. आणि त्यामुळे झालं काय, दोन हजार एकोणीसला भाजपला स्वतःला तीनशे तीन जागा मिळाल्या आणि एन डी एला तीनशे छत्तीस मिळाल्या. जेव्हा एका विधेयकाच्या निमित्तानं विश्वासदर्शक ठराव झाला तेव्हा भाजपकडं तीनशे बावन्न इतकं संख्याबळ, ज्याला आपण म्हणूया की भक्कम बहुमत, मॅमथ मॅन्डेट हे भाजपकडं होतं. तसा जर का विचार केला आणि आज जो निकाल दोन हजार चोवीसला जाहीर झाला आहे किंवा जाहीर होतोय, अजूनही काही निकाल यायचे आहेत, यामध्ये काही ठिकाणी निकाल लागलेले आहेत बहुतेक ठिकाणी, आणि काही ठिकाणी जे आघाडी आहे त्याचे कल मिळून हे किती होत आहेत, दोनशे ब्याण्णव, भाजप स्वतः दोनशे चाळीसवरती आहे. म्हणजे भाजपला किती जागा कमी होताना दिसत आहेत, तीनशे तीन मागच्या वेळेसच्या, आत्ता भाजप दोनशे चाळीसवरती आहे. म्हणजे जवळपास त्रेसष्ट जागांचा डेफिसिट हा भाजपला आता दिसतोय. मग दुसरीकडे काँग्रेसनं खरंच दोन हजार चौदाला चौवेचाळीस जागा, दोन हजार एकोणीसला बावन्न जागा आणि आता काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळत असतील तर मग काँग्रेसनं चांगली कामगिरी केली. लक्षात घ्या, दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला कोणत्याही एका पक्षाचा विरोधी पक्ष नेतेपद लोकसभेचं घ्यायला कोरम पूर्ण होत नाही. याआधी अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा काँग्रेसच्या सरकारनं विरोधी पक्ष नेता दिला होता, पण मोदींनी, मोदींच्या भाजपनी काँग्रेसला कोरम पूर्ण होत नाही म्हणून काँग्रेसचा जो सभागृह नेता होता लोकसभेचा, त्याला विरोधी पक्ष नेता नेमण्यास नकार दिला, नाही नेमलं. दोन हजार चौदाला नाही, दोन हजार एकोणीसला सुद्धा नाही. आता मात्र काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता येतोय आणि विरोधी पक्ष नेता एकदा का आला की त्याला काही अधिकार आहेत चर्चेमध्ये सहभागी होताना, चर्चेमध्ये भाग घेताना आणि सरकारला जाब विचारताना. त्या दृष्टीनं या निकालाचं विश्लेषण असं करता येतंय की यस, संविधान बचाव ही जी काही मोहीम विरोधकांनी या निवडणुकीमध्ये राबवली, जेव्हा चारशे पारचा नारा हा खुद्द मोदींकडनं दिला गेला आणि भाजपच्या I T सेलनी त्यामध्ये अतिशहाणपणा केला, त्यामुळं अनंतकुमार हेगडेंसारखे जे उपटसुंब नेते होते त्यांनी नको ती वक्तव्य केली. आणि हे जे नॅरेटिव्ह आहे की चारसो पार कशासाठी, तर संविधान हटवण्यासाठी, आरक्षण मिटवण्यासाठी, लोकशाही धोक्यात आणण्यासाठी, आणि त्याचा मोठा फटका हा भाजपला या निवडणुकीमध्ये बसला. उत्तरेकडच्या राज्यांमध्ये, खास करून उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीनं जागा कमी झालेल्या आहेत, साहजिकच योगी आदित्यनाथांना प्रश्न विचारले जाते. साहजिकच योगी आदित्यनाथांनी सुद्धा काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक केल्या का याची चाचपणी भाजप, मोदी, शहा, नड्डा हे करतील. सांगायचं तात्पर्य असं आहे की भारतीय जनतेला, the people of India, we the people, यांना कोणीही गृहीत धरू नये. पब्लिक है सब जानती है, हे मॅन्डेट असं आलेलं आहे, हा निकाल असा लागलेला आहे की जे सत्तेत आहेत तेही आता दंभ आणू शकत नाहीत की आम्ही पुन्हा सत्तेत आलो आहोत. तेही आता असं म्हणू शकत नाही की पाहिजे तो कायदा आम्ही वाकवून पाहिजे तो कायदा आम्ही आणू. नाही, आता हा जसा म्हणतो अश्विन की एन डी एचं सरकार येत आहे आणि अशा वेळेस एक चर्चा आता अशी सुरू झाली आहे की खरंच भाजपला बहुमत नाही आहे, बहुमताला जो आकडा पाहिजे त्यासाठी भाजपकडं तीस पस्तीस नंबर्स कमी आहेत, तर अशा वेळेस मोदींनी पंतप्रधान व्हावं का, ही जी चर्चा आहे ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सुरू होते आहे का? ही जी चर्चा आहे भाजपच्या एन डी एचे म्हणून जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यात सुरू होते आहे का? ही जी चर्चा आहे विदिन भाजपच्या विधिमंडळ पक्षात, सॉरी संसदीय पक्ष आपण म्हणूया लोकसभेला, त्यांच्यात ती चर्चा कोणी भाजपचा नेता पुढाकार घेऊन सुरू करतंय का? आणि म्हणूनच सध्या ट्विटरवरती एक सवाल विचारला जातोय, व्हेअर is Nitin Gadkari? आज ते दिल्लीमध्ये जेव्हा सगळा जल्लोष साजरा होत होता तिथे ते नव्हते. सांगायचं तात्पर्य असं आहे की या निकालानं भारतीय जनतेमध्ये तो जोम आहे, तो उत्साह आहे प्रत्येकाला त्याची जागा दाखवण्याचा. तर हा निकाल त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. माझ्या लेखी उद्याची हेडलाईन ही असली पाहिजे की हा जो निकाल आहे याची हेडलाईन ही असली पाहिजे की यस, जनतेला, भारतीय जनतेला, भारतीयांना कोणी गृहीत धरू नये असा हा निकाल आहे. आता राहिला प्रश्न विरोधकांचा. विरोधकांनी खूप ग्रेट केलंय असं मी म्हणणार नाही. जे काही नंबर्स आहेत दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस होतील, काँग्रेस नव्याण्णव जागांपर्यंत आली आहे. एक आशावाद मात्र दिसला आहे की यस, भारतीय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक स्पेस आहे, विरोधकांनाही स्पेस आहे. लोकसभेच्या विरोधी बाकावरती आता सायझेबल नंबर्समध्ये विरोधक आहेत. तेव्हा आता महत्त्वाची विधेयकं असतील, महत्त्वाचे कायदे करतानाची चर्चा असेल, तिथे विरोधकांना विश्वासात घ्यावं लागेल. मनमानी पद्धतीनं अगदी मुख्य निवडणूक अधिकाऱ्याची नेमणूक करण्यासाठी जे पॅनल पाहिजे त्यातनं सरन्यायाधीशांना हटवणे वगैरे अशा पद्धतीनं कुठले निर्णय घेताना किंवा त्याची धोरणं राबवताना आता विरोधी पक्षालाही विश्वासात घ्यावं लागेल, म्हणजे संसदेला विश्वासात घ्यावं लागेल, अशा पद्धतीचा हा निकाल आहे आणि त्यामध्ये विरोधक नक्कीच यशस्वी झाले आहेत. आता राहिला प्रश्न राष्ट्रीय पातळीवरचा, तर त्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत आणि मी माझं संपवतो आणि मग राज्याकडे आपण येऊया. एक म्हणजे जे पलटी कुमार आहेत नितीश कुमार, आणि दुसरे म्हणजे जे पलटी बाबू आहेत चंद्राबाबू नायडू, यांची भूमिका एन डी एमध्येच राहण्याची आहे की नाही, यांची भूमिका वाटाघाटी करून एन डी एमध्ये राहण्याची आहे. वाटाघाटी करून एन डी एमध्ये राहण्याची जी भूमिका असेल त्यांची, तर त्यामध्ये मोदी शहा कुठे आहे? पुन्हा एक लक्षात घ्या की मोदी शहांची भाजप, मोदी शहांचं सरकार, आता त्यामध्ये मोदी आणि शहांच्या मध्ये नितीन गडकरी येतील का, त्यांच्यामध्ये राजनाथ सिंग येतील का, इतर कोणी नेते भाजपचे येतील का, आणि जो एककल्ली कारभार पक्षात आणि सरकारमध्ये होता तो आता कमी होईल का? प्लस हे जे पलटी बाबू आहेत नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू, पलटी कुमार, पलटी बाबू, पलटी कुमार, पलटी कुमार, पलटी बाबू, यांच्या पदरी काय सरकारमध्ये पडेल जर का त्यांनी वाटाघाटी एन डी ए बरोबर केल्या तर? ह्या सगळ्यांचा विचार करता यातला एखाद दुसरा बाहेर गेला, आणखीन काही प्लेयर्स त्यांच्या मनात काही वेगळं आलं आणि इकडे ममता बॅनर्जी आणि इतर काही काही वेगळा प्रयोग, पुन्हा काही वेगळा प्रयोग होतोय का? त्यामध्ये शरद पवार असतील, ममता बॅनर्जी असतील, चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, यांच्या डोक्यात काही वेगळा विचार येईल का, अशी चर्चा सुरू आहे. मला ती वाटत नाही. यस, एन डी एचं सरकार हे येतंय. मला एक शक्यता फक्त ती दिसते आहे की अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान बनतील का एन डी एच्या सरकारचे? भाजपचं सरकार येईल पण ते पंतप्रधान पद घेतील का, की जेव्हा त्यांना काठावरचं त्यांच्या पक्षाला बहुमत सुद्धा नाही आणि एन डी एचं जे बहुमत आहे ते जरी भक्कम असलं तरी मग एन डी एच्या घटक पक्षांच्या नागदुऱ्या ह्या काढत तसा कारभार मिलीजुली सरकारचा नरेंद्र मोदी किंवा अमित शहा करू शकतील का? त्यांना ते करावंसं वाटेल का? हाही एक प्रश्न महत्त्वाचा आहे. आजचं मोदींचं जे भाषण होतं आभाराचं त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यांच्या समोर, त्यामध्ये त्यांचा विश्वास दिसला की पुन्हा ते तिसऱ्यांदा पंतप्रधान बनू पाहतायत, त्यांचं सरकार येत आहे. तर अशा पद्धतीनं हा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्राकडे वळूया. यस, अश्विन म्हणतोय त्याच्यात थोडं करेक्शन करतो. महाराष्ट्राच्या या निकालामध्ये नाना पटोले हे मॅन ऑफ the match आणि शरद पवार जे angry old man of grand Indian politics ते मॅन ऑफ the series आहेत. Sorry to say, Uddhav Thackeray यांना त्यांचा आत्मघातीपणा नडलाय. त्यांच्या चार ते पाच जागा वाढू शकल्या असत्या, पण केवळ सिंपती वोटच्या जीवावरती किंवा बळावरती आपण तारून नेऊ आणि त्यासाठी जे लेबोरियस वर्क करण्यासाठी जी मशिनरी खाली पाहिजे, जो त्यांचा आदेश अंमलबजावणी करणारी जी लोक हाती पाहिजेत, ती लोक उद्धव ठाकरेंच्या पक्ष संघटनेमध्ये दिसली नाही. याचं कारण मातोश्री आणि सेनाभवन यांच्यामधली आणि सेनाभवन टू ही लोक मशिनरी यांच्यामध्ये जी दरी आहे, जे इल कॉर्डिनेशन आहे, असमन्वय आहे, तो नडला आहे. पाच तरी जागा अशा आहेत की जिथे उद्धव ठाकरेंची शिवसेना ही चांगलं करू शकली असती किंवा ह्या पाच जागा फार महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये पहिली जागा जी आहे ती ठाण्याची आहे, दुसरी जागा जी आहे ती छत्रपती संभाजीनगरची आहे, तिसरी जागा जी आहे ती पालघरची आहे, चौथी जागा जी आहे ती बुलढाण्याची आहे, पाचवी जागा जी आहे ती पुन्हा मावळची आहे.
बरोबर.
तर अशा अनेक अशा जागा आहेत की जिथे उद्धव ठाकरे खरंच आपल्या सुभेदारांना किंवा आपल्या ज्याला म्हणूया लढवय्ये जे त्यांचे शिलेदार आहेत त्यांना हाताशी धरून ह्या जागा त्या काढू शकल्या असता. मी उत्तर पश्चिमच्या बाबतीत जो निकाल फिरला शेवटी अमोल कीर्तीकर जे विजयी झाले म्हणून त्यांनी जल्लोष साजरा केला, गुलाल उधळला आणि नंतर लक्षात आलं की काउंटिंग पुन्हा झालं आणि त्यात अठ्ठेचाळीस मतांनी केवळ अमोल कीर्तीकरांचा उत्तर पश्चिम मुंबईमधनं पराभव झाला आणि रवींद्र वायकर हे विजयी केंद्रीय निवडणूक आयोगानं घोषित केलेले आहे. त्यामुळं आत्ता जी पोझिशन आलेली आहे समोर ती अशी आहे राज्यामधली आणि खूप इंटरेस्टिंग डेटा आहे. यासाठी तो डेटा महत्त्वाचा आहे की भाजपने, मी अजून भाजपवरती बोललेलो नाही, भाजपनी अठ्ठावीस ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले, त्यापैकी नऊच उमेदवार भाजपला जिंकून आणता आले. शिंदेच्या शिवसेनेनं पंधरा ठिकाणी उमेदवार उभे केले, त्यापैकी सात निवडून आले. अजितदादा गटाला चार ठिकाणी जागा मिळाल्या आणि त्यांनी चार उमेदवार उभे केले, त्यातला एक जागा आली आहे, त्यामध्ये पक्षाचं कर्तृत्व शून्य आहे. रायगडमधून सुनील तटकरे जे ब्याऐंशी हजार मतांनी निवडून आले ते त्यांच्या कर्तृत्वावर आले. त्यांनी जी रणनीती व्यूहरचना आखली होती निवडणुकीमध्ये ती बरहुकूम राबवली गेली, त्यासाठी त्यांची स्वतःची यंत्रणा होती. तिथे पक्ष म्हणून त्यांनी असा काही भूमिका अजित पवारांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षालाही त्यांच्या ठेवली नव्हती. त्यांची स्वतःची यंत्रणा, त्यांनी सामनाच लोकल केला होता. अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा पारंपरिक सामना केला होता, त्यामध्ये त्यांचा विजय झाला. म्हणजे अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस चार जागांपैकी एका जागेवरती यश मिळालेलं आहे. त्यानंतर काँग्रेस, यस वाय मी म्हणतोय की नाना पटोले हे मॅन ऑफ the match आहेत.
काँग्रेसनं सतरा जागा घेतल्या होत्या, सतरा ठिकाणी पंजावरती उमेदवार उभे केले होते, तेरा जागा जिंकलेल्या आहेत. स्ट्राईक रेट त्या दृष्टीनं काँग्रेसचा जास्त आहे, सर्वाधिक आहे. आणि नाना पटोले जे ओबीसी नेते आहेत काँग्रेसचे, त्यांना हटवा हटवा म्हणून काँग्रेसच्या किती नेत्यांनी दिल्ली वाऱ्या केल्या असतील, कितींनी त्यांच्या विरोधात पक्षश्रेष्ठींना हे सांगितलं असतील की या माणसाला हलवा, हे वेळेवर मिटिंगसुद्धा सुरू करत नाही, स्वतः दोन दोन तास उशिरा येतात. हे ए I C सीच्या मिटिंगला गेलेत, तिथं सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी एक तास वाट बघितली नाना पटोलेची, पण तरीसुद्धा नाना पटोलेंना हटवलं नाही. का हटवलं नाही ते आज कळतंय, त्यांनी सगळ्यांना हटवलं.
त्यांनी सगळ्यांना हटवलं.
<laughs> तर काँग्रेसनं सतरा उमेदवार उभे केले होते, तेरा जिंकलेले आहेत, स्ट्राईक रेट हा सर्वाधिक आहे. मग उद्धव ठाकरे एकवीस ठिकाणी उमेदवार उभे केले मशालीवरती, नऊच जागा उद्धव ठाकरेंना जिंकता आलेल्या आहेत, स्ट्राईक रेट कमी आहे. मी जसं म्हणालो की उद्धव ठाकरेंना चार ते पाच जागा आणखी मिळवता आल्या असत्या, पण पुन्हा तेच की सिंपती वोट, सहानुभूतीच्या मताच्या जीवावरती, आणि मुस्लिम मतं ही आपलीच आहेत, मराठी मतं ही आपलीच आहेत, आपण कोणालाही उभं केलं काही केलं तरी तो निवडून येतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे करवून घ्यायचे तेव्हा भाजप आणि शिवसेना अशी युती असायची. आता उद्धव ठाकरे यांना या काळामध्ये जो ओव्हर कॉन्फिडन्स नडलाय चार ते पाच ठिकाणी, की तिथे आपल्या पक्षाच्या लोकांना नीट काम करण्यासाठी जो वचक ठेवायला पाहिजे, नाही सभा झाली की वातावरण फिरलं आणि बस आता आपली जागा निवडून येते, असं होत नसतं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुकीचा हा जो निकाल आहे यातनं सर्वाधिक काही शिकण्यासाठी असेल, शिकण्यासारखं असेल तर ते उद्धव ठाकरेंना आहे, आदित्य ठाकरेंना आहे. आदित्य ठाकरेंना जीन्सची पॅन्ट सोडून मुंबईच्या बाहेर राबावं लागेल तर विधानसभेला चांगलं यश मिळेल. मी अजूनही सांगतोय, आजही आपल्या चर्चेमध्ये सर्व पाहुण्यांचे जे पॅनलिस्ट आहेत त्यांचं एकमत होतं की यस, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मत आहे, ते मत त्यांनी एनकॅश करायचं आहे, त्यासाठी त्यांची पक्ष संघटना बळकट करायची आहे. केवळ रोज संजय राऊतांनी आरोप करायचे आणि बातम्या सोडायच्या आणि नॅरेटिव्ह सेट करायचं या जीवावरती विधानसभेला होणार नाही. विधानसभा हा किचकट प्रकार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आहे. जागा मिळवल्यानंतर तिथं तशी यंत्रणा राबली पाहिजे. ती यंत्रणा जी बूथ मॅनेजमेंटची आहे, तिथे जे पॉईंट पर्सन जे आहेत त्यांची यंत्रणा तुम्हाला अधिक भक्कम करावं लागेल. त्यांचं प्रशिक्षण असेल, त्यांच्याकडनं ज्या विचारणं असेल, त्यांच्याकडनं काम करून घेणं असेल. केवळ उद्धव ठाकरेंची सभा झाली, आदित्य ठाकरेंचा रोड शो झाला की तिकडे परिस्थिती बदलते, हवा फिरते असं नाही. हे या चार ते पाच जागांचं जे डेफिसिट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आज मिळालेलं आहे, मला असं वाटतं सर्वाधिक नुकसान जे होऊ शकलं नसतं ते जर का झालं असेल कुणाचं तर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं झालं आहे. त्यांना एकवीस जागांपैकी केवळ नऊ जागा ह्या जिंकता आलेल्या आहेत. त्यानंतर Sharad Pawar, yes, angry old man of grand politics of India, मी याच्यासाठी म्हणतोय, वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी दहा जागा घेतल्या. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो की वंचित बहुजन आघाडी जर का आली असती महायुतीमध्ये तर आणखीन दोन जागा वंचितला देण्याची सुद्धा तयारी शरद पवारांनी ठेवली असती. याचं कारण असं की आपण जागा निवडून आणल्यानंतर आपले जे खासदार आहेत ते संसदेमध्ये जाणार आहेत, ते लोकसभेत जाणार आहेत, की जी व्यक्ती वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी आणि छप्पन्न वर्षांचं संसदीय कारकीर्द असलेली हा विचार करू शकते. त्यांनी बघा दहा जागा घेतल्या, दहा ठिकाणी त्यांच्याकडे उमेदवार सुद्धा नव्हते, सहा उमेदवार त्यांनी इतर पक्षामधून आयात केले. एक तर उद्योजक घेतला, त्याचा पराभव झाला रावेरमध्ये श्रीराम पाटलांचा, ते जमलं नाही त्यांचं गणित, कारण एकनाथ खडसे यांनी ऐनवेळी हात वर केले आणि निघाले ते भाजपकडं. अजूनही त्यांचा अधिकृत प्रवेश भाजपमध्ये झाला नाही, पण दगाफटका झाला ना शरद पवारांना, की शरद पवारांनी मोठ्या विश्वासानं त्यांच्या मुलीला त्यांना पदं दिली, आमदारकी दिली, मुलीला महिला प्रदेशाध्यक्ष दिलं आणि एकनाथ खडसे निघाले भाजपकडे. दगाफटका झाला, ती जागा तिथे संपली रावेर. एकनाथ खडसेंच्या सुनबाई ह्या निवडून आल्या तिसऱ्यांदा, हॅट्रिक झाली रक्षा खडसेंची. सांगायचं हे आहे की शरद पवारांनी दहा जागा घेतल्या, दहा उमेदवारांपैकी सहा उमेदवार आयात केले दुसऱ्या पक्षातून. आता निकाल काय लागला, या दहापैकी आठ खासदार त्यांचे आलेले आहेत, म्हणजे आठ उमेदवार हे विजयी झालेले आहेत. हा स्ट्राईक रेट मोठा आहे. एवढंच नाही तर पडत्या काळामध्ये की स्वतःचं चिन्ह गेलंय, स्वतःचा स्थापन केलेला पक्ष हा रौप्य महोत्सवी वर्षात हातातनं गेलेला आहे. कोणी घेतला हातात तर घरातल्याच आपल्या पुतण्यानं घेतलेला आहे, की ज्याच्यावर जीवापाड प्रेम करून त्याला मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद एक दोनदा नाही तीनदा देऊन त्यांनीच हे केलं. आपले आमदार गेले, एक खासदार गेला. अशा वेळेस अशा विपरीत परिस्थितीमध्ये बारामती वाचवणं, आणि बारामती तर आणलीच आणली मुलीसाठी, सुप्रिया सुळे ह्या पुन्हा बारामतीतनं आज निवडून आल्या आणि जवळपास एक लाखाहून अधिक फरकाने निवडून आल्या. आणि that is very stunning for Ajit Pawar की दोन हजार एकोणीसला मुलगा पार्थ पवार याचा मावळमधनं पराभव झाला आणि आता दोन हजार चोवीसला खुद्द बारामतीमधून पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव अजित पवारांना सहन करावा लागलाय. अजित पवार या संपूर्ण गेममध्ये सगळ्यात मोठे लूजर ठरलेले आहेत. त्यांनी स्वतःचं राजकारण हे एक प्रकारे भाजपवर अवलंबून ठेवलेलं आहे, परावलंबी ते झालेले आहेत असंच विश्लेषण होत आहे. पण त्या उलट काका शरद पवार यांनी पडत्या काळामध्ये पुन्हा ते उभे राहिले आणि why he is phoenix in Indian politics. महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समधले खरे चाणक्य शरद पवार का आहेत हे त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे खास करून विधानसभा निवडणुकीत त्यांनी जे पावसातल्या सभेत ते सातारच्या भिजले आणि नंतर पारडं शिफ्ट झालं, नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर आता पुन्हा ते महाराष्ट्रातल्या राजकारणातले चाणक्य का आहेत आणि दुसरे स्वयंभू चाणक्य यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा आजच्या निकालाचं विश्लेषण करता येईल. यस नाना पटोले, मी काल उपहासानं तुम्हाला म्हणालो होतो की तुम्ही काँग्रेसच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये पक्षश्रेष्ठींसमोर महाराष्ट्रात अडतीस ते चाळीस जागा महायुतीच्या येतील असं बोलला होतात. मी तुमची खिल्ली उडवली होती, पण सॉरी, हा तुम्ही चांगला स्ट्राईक रेट ठेवला आणि तुमच्या महाविकास आघाडीनंही नाही म्हटलं तरी तीस जागा मिळवल्या आहेत. एक अपक्ष जो निवडून आलाय सांगलीमधनं, वसंतदादा पाटलांचा नातू विशाल पाटील, हा सुद्धा महाविकास आघाडीचाच घटक पक्ष झालेला आहे. म्हणजे महाविकास आघाडीकडे आता एकतीस जागा झाल्या आहेत, स्वतःच्या तीस, काँग्रेसच्या स्वतःच्या तेरा, प्लस चौदावी विशाल पाटील आणि महाविकास आघाडीची ती एकतीसावी जागा. आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं महायुतीला सतरा जागा आणि महाविकास आघाडीला एकतीस जागा ह्या मिळत आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकडं आपण काल शो केला होता आणि त्याचं नाव ठेवलं होतं की संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राकडे का आहे, तर ते यासाठी आहे. निकाल तसा लागला आहे आणि म्हणून आता देशाचं जास्त लक्ष महाराष्ट्राकडे लागणार आहे, कारण महाराष्ट्राने हे दाखवून दिलं आहे की महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी बाणा, ताटकणा आणि इथली पब्लिक जी आहे ही सबकुछ जानती आहे, यांना कोणी गृहीत धरू शकत नाही. असा हा निकाल महाराष्ट्राच्या जनतेनं दिला आहे असं मी म्हटलं तर चुकीचं होणार नाही.